दादांनी सांगितलं की हे पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाच्या जागेवरती जे खेळाच्या मैदानाचं आरक्षण टाकलंय, या खेळाच्या मैदानाचं आरक्षण उठवून या ठिकाणी दूध प्रक्रिया केंद्र करावं. नितीन जगतापांनी आत्ताच सांगितलं, पुणे जिल्हा, पुणे शहरामध्ये जी पुणे महानगरपालिका आहे, या पुणे महानगरपालिकेमध्ये जी आरक्षणाची सूची आहे, या आरक्षणाच्या सूचीमध्ये कुठेच दूध प्रक्रिया केंद्राचं आरक्षण नाहीये. मग दूध प्रक्रिया केंद्राचं आरक्षण नसताना नियमबाह्य काम कोण करायला भाग पाडते? कोण प्रशासनावरती दबाव आणते? मला वाटतं पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाच्या या राज्यामध्ये अनेक ठिकाणी शाखा आहेत, अनेक ठिकाणी यांच्या मोठ्या मोठ्या दूध उत्पादक डेअरी आहेत. मग त्या ठिकाणी या लोकांना आरक्षण का टाकता येत नाही? त्या ठिकाणी जाऊन यांनी डेअरी उत्पादन प्रक्रिया केंद्र का करू नये? याच ठिकाणी का त्यांचा हट्ट चालतोय? आज या दूध उत्पादक केंद्र या ठिकाणी झालं तर विचार करा, तुमच्या आमच्या पोरांचं भवितव्य धोक्यात येणार आहे. भविष्यामध्ये तुमच्या आमच्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत, हा संघर्ष जर आपण असाच चालू नाही ठेवला तर येणाऱ्या काही काळामध्ये हे आरक्षण हे पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ घशात घातल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून जसं मी फेसबुक लाईव्ह चालू केले, या पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाच्या अनेक संचालकांचे मला फोन झाले. अनेक संचालकांनी मला फोनवरून सांगितलं की तात्या, ही कात्रज दूध डेअरी ही आपली मराठी लोकांची दूध डेअरी आहे. मला मान्य आहे, परंतु या ठिकाणी टाकलेलं आरक्षण हे आमच्या हक्काचं आरक्षण आहे. या आरक्षणाचा फायदा याच परिसरातील शेकडो पोरांना भविष्यामध्ये होणार आहे. आज आपण पाहतो, घरामध्ये आपला अगदी लहान पोरगा असेल तर ते पोरग सुद्धा मोबाईलमध्ये खेळत आहे, मोबाईलमध्ये गेम खेळतं. का तर त्याला इथं पुढे खेळासाठी मैदान राहिलेली नाही आहेत. आमच्या इथं अनेक अकॅडमी मधल्या मुली इकडे आल्या आहेत, मुलं आलेली आहेत. आज या UPSC, MPSCचा अभ्यासक्रम करणाऱ्या पोरांना स्पर्धा परीक्षा करता घेतात आणि आज स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी या मुलांना या भागामध्ये ज्यावेळेस त्यांना प्रॅक्टिकल करायचं असेल त्यावेळेस त्यांना एकही मैदान या भागामध्ये राहिले नाही. एक मैदान आपण 1 एकर जागेमध्ये इथं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर उद्यानामध्ये करून दाखवलं. त्याच्यामध्ये ही पोरं इकडे प्रॅक्टिस करतात. भविष्यात जर हे 9 एकरचं आरक्षण हे तुमच्या आमच्या ताब्यात मिळालं तर विचार करा, आपल्याला किती चांगल्या प्रकारे या भागामध्ये खेळाचं मैदान होऊ शकतं.
परंतु राज्य सरकारला कुठे देणं घेणं पडलेलं नाहीये. दादांनी पत्र पाठवलं आयुक्तांना आणि आयुक्तांनी इथल्या कुठल्याही नागरिकांचा कुणाचाही काही सल्ला न घेता डायरेक्ट हरकती सूचनांना पत्र दिलंय की तुम्ही हरकती घ्या, म्हणून आम्ही तुमच्या दारात आलोय. भविष्यात जर या गोष्टी आम्ही चौका चौकामध्ये उभा राहून सोसायट्या सोसायट्यांमध्ये गेलो नसतो तर आज या भागातल्या नागरिकांना कळलं सुद्धा नसतं की इकडे डेअरीच्या जागेवरती आरक्षण आहे. अनेक लोकांनी, अनेक या कात्रज दूध डेअरीच्या लोकांनी मला मध्यंतरी फोन केला.